ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अहमदाबाद विमान दुर्घटना अतिशय दुर्दैवी, एकनाथ शिंदे. अहमदाबाद विमान दुर्घटना सर्वात मोठी दुर्दैवी घटना आहे. विमान प्रवासी मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा सर्वजण पोहोचून आढावा घेत आहेत. महाराष्ट्रातील काही प्रवासी त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. महाराष्ट्राच्या शासनाच्या वतीनं जे काही सहकार्य पाहिजे ते देत आहोत. मुख्यमंत्री स्वतः गांभीर्यानं लक्ष देत आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. पाहूया ते काय सांगतात.
बस बस, ये सब लाईन पे है, ये गॅप है.
Sir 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 sir, दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द सर, दोन शब्द सर.
गुजरात, गुजरात,
गुजरात, गुजरात, अहमदाबाद, फक्त अहमदाबाद, काही नाही सर, फक्त गुजरात, गुजरात, बाकी काही नाही सर.
गुजरात, गुजरात. दोन शब्द.
दोन शब्द, दोन शब्द.
वाचवण्याचा आता सध्या आहे ना, तिथं सर्वच आता पंतप्रधान आणि इतर सर्वच आता नेते मंडळी तिकडे जात आहेत. एकंदरीत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील देखील लोक आहेत, त्यांच्याकडे देखील आता मदतीचा हात पुढे करणार आहे अशा प्रकारचा महाराष्ट्र.
नाही, यामध्ये झालेली घटना कालची एअर इंडियाच्या विमान अपघाताची अतिशय दुर्दैवी आहे आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये विमान प्रवासी देखील मोठ्या प्रमाणावर मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याचबरोबर जे मेडिकल कॉलेज होतं त्या इमारतीवर हे विमान कोसळल्यामुळे तिथली देखील मोठ्या प्रमाणावर कॅज्युअलिटी झाली आहे. ही अतिशय दुर्दैवी आणि दुःखद वेदनादायी घटना आहे आणि स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शहाजी अनेक सर्वजण त्या ठिकाणी स्वतः पोहोचलेत, आढावा घेत आहेत आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं देखील दुःखद निधन त्यामध्ये झाले आणि महाराष्ट्रातील देखील काही प्रवासी किंबहुना विमानामध्ये काम करणाऱ्या क्रू यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्राने हेल्प डेस्क सुरू केलेला आहे. मी स्वतः मुख्य सचिवांशी बोललो आणि त्या बाबतीमध्ये देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीने देखील त्यांच्या नातेवाईकांना जे जे काही सहकार्य पाहिजे ते मिळते देत आहेत. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यामध्ये जातीने लक्ष घालून या ठिकाणी सर्व याच्यावर लक्ष ठेवू नये. त्यामुळे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु आता यामध्ये जे काही डेड बॉडीज आहेत त्या ओळखणंही कठीण झालेलं आहे. त्यामुळे DNA taste वगैरे ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत, या फॉरेन्सिक आणि तांत्रिक काही बाबी आहेत त्यावर केंद्र सरकार आणि गुजरात सरकार जे आहे ते जातीने लक्ष ठेवू नये. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना देखील जे जे काही आवश्यक सहकार्य लागेल ते महाराष्ट्र सरकार देईल.
सर,
विरोधकांना मुद्दा
सर, हिंदी हिंदी सर,
हिंदी में, हिंदी में जानना चाहेंगे
नाहीये, विरोधकांना
हिंदी, हिंदी,
सर.
मुद्दा नाहीये, राजकारण सुरू केलं.
पेपर पीछे पेपर पीछे, हिंदी हिंदी हिंदी
सर, हिंदी
त्याला काढ पाहिजे तू,
हिंदी, ये पेपर हिंदी सर, हिंदी में बता दीजिए।
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर.
सर, हिंदीमध्ये सांगा काय एकंदरीत.
त्याला तू काय करतो त्याचा पेपर त्याला काढ ते.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, ये हादसे के बाद किस तरीके से नरेंद्र
अहमदाबाद में जो एयर इंडिया का जो हादसा हुआ है, विमान अपघात हुआ है, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है, ये बहुत ही दुखद घटना है. ये मैंने कल ही इसके बारे में संवेदना मैंने जताई है, क्योंकि ये बहुत बड़ा हादसा है, बहुत बड़ी दुर्घटना है और लोगों को समझने से पहले ही ये विमान जो है बड़ा बोइंग एयरक्राफ्ट नीचे गिर गया और सभी विमान प्रवासी एक लकीली एक उसमें से बच गया और 240 से ऊपर लोगों की मृत्यु हुई है और जहाँ पर गिरा मेडिकल कॉलेज के ऊपर वहाँ भी लोगों की कैजुअलिटी हुई है. ये बहुत बड़ा हादसा है और ये उसके लिए मैं संवेदना जताता हूँ, दुख व्यक्त करता हूँ. उनके परिवारजनों को ये दुख सहन करने की शक्ति ईश्वर ने दी प्रदान करनी चाहिए. और वहाँ पर खुद देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पहुंचे हैं, वो भी खुद जायजा ले रहे हैं और देश के गृह मंत्री अमित शाह जी वो भी कल ही रवाना हुए थे. और ये बहुत बड़ा हादसा है. अभी इसमें जो महाराष्ट्र के कुछ लोग हैं उनको भी हमने महाराष्ट्र शासन के माध्यम से हेल्प डेस्क शुरू किया है. उनके परिवार को कोई उनके बारे में जो भी जानकारी चाहिए थी वो देने का काम शासन ने हमारे कंट्रोल रूम के माध्यम से दिया है. और जो भी सहयोग महाराष्ट्र के जो हमारे लोग हैं उनको जो भी चाहिए वो महाराष्ट्र सरकार देगा. निश्चित रूप से हमारी डिजास्टर मैनेजमेंट की जो टीम है उस पर मॉनिटरिंग कर रहे हैं. खुद हमारे मुख्यमंत्री जी भी बारीकी से ध्यान रखा है. पूरी जो हादसा जो है ये गुजरात सरकार और केंद्र सरकार ने गंभीरता से लिया है. महाराष्ट्र के कुछ प्रवासी है, उसमें कुछ क्रूज है, विमान के कर्मचारी है, उनके बारे में भी महाराष्ट्र सरकार ने गंभीरता से लिया.
सर, विपक्ष.